होईल.
ओके.
आणि सावरकरांनी तेच केलं होतं. नंतर सावरकरांनी रत्नागिरी जिल्ह्यातली 500 पारंपरिक मंदिरं ही सगळ्या बहुजन समाजासाठी, सगळ्या हिंदू धर्मातल्या सगळ्या जातींसाठी सावरकरांनी खुली केलेली होती.
हम्म.
सावरकरांनी फक्त तिकडे एक प्रयोग केला की इथे लोक येऊन एकत्र जमली, बसायला लागली, युज टू झाली की इथे एक आपल्याला प्रवेश मिळवणं सोपं होईल का, तर ते होत होतं.
हम्म.
म्हणून सावरकरांनी मग नंतर सगळी मंदिरं त्यांच्यासाठी खुली केली. त्यातलं मोठं उदाहरण ते म्हणजे आहे विठ्ठल मंदिर रत्नागिरीमधलं, की तिथे त्यांनी त्या सगळ्यांना अगदी गाभाऱ्यापर्यंत त्यांना प्रवेश मिळवून दिला. तशी म्हणू की रोटीबंदी, सावरकरांनी तिथे अनेक मोठ्या प्रमाणामध्ये सहभोजनाचे कार्यक्रम आयोजित केलेले होते, की ज्याच्यामध्ये अगदी स्वतः म्हणजे बालगंधर्व, दीनानाथ मंगेशकर, लता मंगेशकर तेव्हा म्हणजे वडिलांच्या मांडीवर बसून म्हणजे 5 वर्षाच्या असताना त्यांनी ते त्या सहभोजनामध्ये त्यांनी भाग घेतलेला आहे. स्वतः लताजींनी आठवण सांगितलेली आहे. वि. स. खांडेकर अशा अनेक मोठ्या मोठ्या साहित्यिकांनी आणि व्यक्तींनी सुद्धा याच्यामध्ये भाग घेतलेला आहे.
हम्म.
आणि savarkar ते सगळ्या सहभोजनामध्ये ज्यांनी इन्व्हॉल्व्ह होते सगळ्या लोकांचे ते दुसऱ्या दिवशी पेपरमध्ये नावं छापायचे, म्हणजे लपून छपून नाही करायचं, कारण लपून छपून करायला अनेक, अनेक लोक तयार होत असतात.
हम्म.
तुम्ही उघड करायला पाहिजे की आवश्यक आहे.
पाहिजे.
म्हणून सावरकरांचं म्हणणं होतं की माझी मार्सेलिसची उडी विसरलात तरी चालेल, पण माझं समाजकार्य विसरू नका.
हम्म.
म्हणजे आयुष्यातल्या रोमहर्षक घटनेपेक्षाही सावरकरांना समाजकार्य हे जास्त आवश्यक वाटत होतं. आता savarkar रत्नागिरीत ऍक्च्युअली काय काम केलं सावरकरांनी? savarkar काय फक्त विचारवंत म्हणून त्यांनी काही लेख लिहून savarkar थांबले नाहीत.
तर मगाशी मी जसं म्हणत होतो की आपला अभ्यास करणं खूप गरजेचं आहे. काय आपण चार लोकांच्या गोष्टी ऐकतो, काही न्यूजवर गोष्टी ऐकतो, पेपरामध्ये काही गोष्टी वाचतो आणि आपण एक मत तयार करतो त्या व्यक्तीबद्दल की ही व्यक्ती अशीच आहे. तर मी आपल्या सगळ्या मित्रांना रिक्वेस्ट करीन की मी असं म्हणत नाहीये की कोणी ग्रेट आहेत आणि कोणी ग्रेट नाही आहेत. मला असं वाटतं की प्रत्येक व्यक्तीबद्दल मत मांडण्याआधी आपण त्या व्यक्तीबद्दल थोडा अभ्यास करणं गरजेचं आहे.
आवश्यक.
कारण अंदमानात सुद्धा सर मगाशी म्हणले की प्रचंड हाल झाले होते सावरकरांचे, त्यातल्या शिक्षा खूपच भयानक आहेत. तुम्ही सावरकरांचं चरित्र वाचा, त्यात तुम्हाला कळेल की काय लेवलच्या शिक्षा त्यांनी भोगल्या आहेत. कारण की मी आत्ता जर आम्ही जस्ट त्याच्यावर चर्चा केली तर अख्खा एपिसोड त्याच्यावर होईल. कारण मी सरांचं पुस्तक वाचत असताना सुद्धा मला काही गोष्टी नवीन कळल्या आणि खूप त्रास झाला त्या गोष्टी वाचताना. तर मला वाचताना ज्या गोष्टी त्रास होत आहेत त्या गोष्टी तिथे सहन करताना किती काय लेवलच्या माइंडसेट लागत असेल, काय किती मोटिवेशन लागत असेल आणि आपल्या राष्ट्राबद्दल किती प्रेम लागेल.
यातना होत असेल.
कोणीही गिव्हअप करू शकतं एक कुठल्याही पॉइंटला, पण savarkar त्याही परिस्थितीत त्यांनी सगळ्या गोष्टींना सामोरे गेले आणि नुसतं सामोरे जाऊन गेले नाहीत तर बाहेर पडून पुन्हा कार्य सुरू केलं.
बरोबर.
आणि त्यांना माहिती होतं की कुठल्याही क्षणी आपल्याला पुन्हा त्या शिक्षांना सामोरं जाऊ शकतं.
शिक्षण लागेल.
तर आता आपण रत्नागिरीपर्यंत आलेलो आहोत, तर रत्नागिरीमध्ये सावरकरांनी कार्य कसं केलं?
सावरकरांनी 13 वर्ष तिथे असताना मोठं समाजकार्य केलं.
हम्म.
असं नाही की सावरकरांना तिथे राजकारणामध्ये भाग घ्यायला अनुमती नव्हती म्हणून फावल्या दुसरं काही करण्यापेक्षा समाजकार्य केलं, असं नाहीये. सावरकरांना लहानपणापासूनच जातीपाती प्रथा, अस्पृश्यता सावरकरांनी कधी पाळलीच नाही.
हम्म.
सावरकरांचे अगदी भगूर नाशिकमध्ये असताना सगळ्या जातीपातीतले सगळ्या सावरकरांचे मित्र होते. savarkar त्यांच्याकडे जायचे, ते सावरकरांकडे यायचे. त्यामुळे आणि नाशिक हा तेव्हा जसं म्हटलं तर एक सनातन्यांचा बालेकिल्ला म्हणता येईल. म्हणजे ते काही अगदी खूप मुक्त मॉडर्न असं काही शहर होतं असं अशातला भाग नाहीये.
हम्म.
तर त्या ठिकाणी सावरकरांनी म्हणजे एखाद्या कुठल्या शहरामध्ये तुम्ही आलात की तिथे ऑलरेडी आधुनिक विचार आहे, जातीपाती वगैरे नाही, तिथे तुम्ही अशा प्रकारे वागणं हे काही कठीण नसतं. पण जे काही थोडासा परंपरांचा किंवा पगडा असतो, जातीपाती प्रथा मानल्या, अशा ठिकाणी तुम्ही अशा थोडंसं जातपात न मानणं, अस्पृश्यता न मानणं हे खूप धाडसाचं काम असतं आणि इतक्या लहान वयामध्ये.
हम्म. बरोबर. बरोबर.
त्यामुळे ते सावरकरांनी लहानपणापासूनच केलेलं होतं.
हम्म.
अर्थातच त्यांनी जेव्हा शपथ घेतली स्वातंत्र्याची त्यावेळेस सुद्धा सावरकरांनी पॅरलली हे त्यांचं काम सुरू होतं. पण त्यांना म्हणावे तितकी मोकळीक ह्या कार्याकडे फोकस करण्यासाठी मोकळी किंवा एक थोडासा वेळ त्यांना मिळाला नाही, कारण सावरकरांनी जे कार्य सुरू केलं त्याचा आवाका धडाका त्यांनी खूप जोरदार सुरू केलेला होता. त्यामुळे त्यांना हवी तितकी मोकळीक हे कार्य करत असताना मिळाली नाही, ही फॅक्ट आहे. पण त्याच्यामध्ये बॅक ऑफ हे माहिती होतं की मला हे काम करायचंच आहे, कारण राजकीय स्वातंत्र्य जरी मिळालं आणि आपलं सामाजिक स्वातंत्र्य मिळालं नाही, म्हणजे त्यातून या आपल्या कुप्रथातनं आपण बाहेर पडलो नाही, तर राजकीय स्वातंत्र्य हे मिळून सुद्धा ते 2-3 दिवस सुद्धा टिकणार नाही.
बरोबर. हम्म.
त्यामुळे आधी राजकीय का आधी सामाजिक हे सावरकरांचं म्हणणं होतं की दोन्ही गोष्टी पॅरलली आपल्याला मिळणं आवश्यक आहे.
केलं पाहिजे.
म्हणून सावरकरांचं म्हणणं होतं की माझी मार्सेलिसची उडी विसरलात तरी चालेल, पण माझं समाजकार्य विसरू नका.
हम्म.
म्हणजे आयुष्यातल्या रोमहर्षक घटनेपेक्षाही सावरकरांना समाजकार्य हे जास्त आवश्यक वाटत होतं. आता savarkar रत्नागिरीत ऍक्च्युअली काय काम केलं सावरकरांनी? savarkar काय फक्त विचारवंत म्हणून त्यांनी काही लेख लिहून savarkar थांबले नाहीत की मस्तपैकी छान घरी बसायचं, लेख लेख खरडायचे आणि तुम्ही हे करा ते करा, जातपात मानू नका वगैरे, असं सावरकरांनी केलं, पण फक्त तेच नाही केलं.
हम्म.
सावरकरांनी ऍक्च्युअली ऍक्टिव्हली तळागाळापर्यंत जाऊन उतरून लोकांना भेटून त्यांचं मतपरिवर्तन करून वेगळ्या प्रकारे ऍक्टिव्हली सावरकरांनी कार्य केलं. इतकंच नाही, savarkar मोठे साहित्यिक सगळ्यांना माहिती आहे, कवी काय महाकवी होते savarkar, नाटककार पण होते.
हम्म.
तर सावरकरांनी त्यांना माहीत असेल त्यातल्या ज्यात त्यांना गती होती असा सगळा साहित्य प्रकार त्यांनी समाजकार्यासाठी वापरला. सावरकरांनी संगीत उत्सव नाटक लिहिलं की मुख्यत्वे करून त्या या विषयाला धरून होतं की समाजातली जातीपाती प्रथा निघून जावी, अस्पृश्यता निर्मूलन व्हावं.
हम्म.
मग त्यांनी गाणी काव्य लिहिलं, त्यांनी काही गाणी लिहिली त्याच्यावरती. त्यानंतर सावरकरांनी ऍक्टिव्हली त्यांचं एक पुस्तक प्रसिद्ध आहे जातुच्छेदक निबंध म्हणून, म्हणजे ग्रंथलेखन, नाटकलेखन आणि काव्यलेखन या तिन्ही साहित्य प्रकार सावरकरांनी या कार्याकरता वापरले. सावरकरांचं असं म्हणणं होतं की ज्याप्रमाणे आपल्या भारत देशावरती परकीय शृंखला, परकीय बेडी आहे ब्रिटिशांची, त्याप्रमाणे आपल्या हिंदू समाजाने आपल्या स्वतःवरती 7 प्रकारच्या स्वदेशी शृंखला स्वतःला घालून घेतलेल्या आहेत. त्या म्हणजे काय, तर एक वेदोक्त बंदी, म्हणजे तुम्ही काही विशिष्ट जातीतल्या लोकांना फक्त वेद वाचायची अनुमती आहे, बाकीच्यांना अनुमती नाही. शुद्धिबंदी म्हणजे एखादी व्यक्ती परधर्मामध्ये गेली तर त्याला पुन्हा आपल्या धर्मात घेण्याची काही सोय उपलब्ध नव्हती. तिसरी म्हणजे सिंधुबंदी, म्हणजे सिंधू नदी ओलांडून, म्हणजे थोडक्यात जी व्यक्ती फॉरेनला जाईल, परदेशात जाईल, त्या व्यक्तीला त्याच्या जातीतून बहिष्कृत केलं जायचं. चौथी म्हणजे रोटीबंदी, म्हणजे दुसऱ्या जातीतल्या व्यक्तीबरोबर तुम्ही जेव्हा सोबत बसलात तर तुम्ही जाती बहिष्कृत व्हाल.
बरोबर.
बेटीबंदी म्हणजे इंटरकास्ट मॅरेजेस ला मान्यता नव्हती. आणि त्यानंतरची म्हणजे व्यवसाय बंदी, म्हणजे तुमचे परंपरागत जे व्यवसाय सुरू आहेत तेच तुम्ही व्यवसाय <coughs> तुम्ही करायचे, इतर व्यवसाय करायला तुम्हाला अनुमती नाही. आणि सातवी म्हणजे स्पर्शबंदी, म्हणजे दुसऱ्या जातीतल्या व्यक्तीला तुम्ही स्पर्श केलात, म्हणजे सवर्ण बहुजन एक तेव्हा जे काही असं एक जातपात मानली जायची, त्यातल्या दुसऱ्या जातीतल्या व्यक्तीला तुम्ही त्यांनी तुम्हाला स्पर्श केला तर तुम्ही जाती बहिष्कृत व्हाल, किंवा तुम्ही घरी जाऊन आंघोळ करायची, म्हणजे किंवा सोबत अन्न ग्रहण केलं तर प्रायश्चित्त वगैरे घ्यायचं, असे अनेक काही गोष्टी तुम्हाला त्या फॉलो करायला लागायच्या.
हम्म हम्म
तर सावरकरांचं म्हणणं ह्या सगळ्या बेड्या अत्यंत चुकीच्या आहेत आणि त्या तुम्ही तोडायला पाहिजेत.
हम्म. बरोबर.
म्हणून सावरकरांनी काय केलं, स्टेप बाय स्टेप सावरकरांनी सगळ्या त्या बेड्या तोडल्या. आता शुद्धिबंदी म्हणजे काही सावरकरांनी अनेक व्यक्तींची तिथे ज्यांची इच्छा आहे स्वखुशीने, जबरदस्तीने नाही, की आम्हाला पुन्हा आपल्या हिंदू धर्मामध्ये यायचं आहे, तर त्यांना ती त्यांनी सोय त्यांना उपलब्ध करून दिली.
हम्म
त्यांनी एक वेगळा छान सोपा त्यांनी एक विधी तयार केलेला होता. इतका सोपा होता त्यांचा तो की सावरकरांनी अंदमानमध्ये कारागृहात असताना सुद्धा तो विधी त्यांनी तो फॉलो केला होता, की काही नाही, फक्त एक तुळशीचं पान घ्यायचं, तोंडात ठेवायचं आणि गायत्री मंत्र किंवा एखादा मंत्र म्हणायचा, तुम्ही पुन्हा आमच्या हिंदू धर्मामध्ये तुम्ही आलात. तर त्या सावरकरांनी ते तिकडे कार्य एक तिथे ख्रिश्चन कुटुंब होतं की काही पिढ्या आधी ख्रिश्चन झाले होते, त्यांना त्यांनी सांगितलं की पुन्हा आम्हाला आता हिंदू व्हायचंय.
हम्म. हिंदू व्हायचं.
तर सावरकरांनी त्यांना हिंदू करून घेतलं. त्यांच्या मुलींची सुद्धा सावरकरांनी त्यांच्या परिचितांशी परिचित मित्रांशी त्यांनी लावून दिली. म्हणजे फक्त शुद्ध करून घेणं आवश्यक नाही, तर त्यांना समाजाने स्वीकृत करण्यासाठी त्यांची लग्न लावून देणं हे सुद्धा सावरकरांनी काम केलेलं आहे.
स्वीकार केले.
त्यानंतर सिंधुबंदी, स्वतः सावरकरांनी जेव्हा लंडनला गेले शिकायला, स्वतः सावरकरांनी ती बेडी तोडलेली होती, सिंधुबंदी, ते फॉरेनला गेले होते.
हम्म. बरोबर.
आणि पुन्हा आल्यावर सावरकरांनी कधी प्रायश्चित्त वगैरे घेतलेलं नव्हतं की आलो होता तिकडनं आता प्रायश्चित्त घेऊ वगैरे, त्यामुळे स्वतः सावरकरांनी ती बेडी तोडलेली होती. वेदोक्त बंदी, 1929 साली मालवणला एक महार परिषद भरली होती. त्यासाठी सावरकरांना आमंत्रित केलं होतं. सावरकरांनी तिकडे जाऊन त्या सगळ्या महारांची मुंज लावली, त्यांचा उपनयन संस्कार केला आणि त्यांना त्यांनी वेदांचा अधिकार दिला. आणि ते म्हणाल, आणि त्याचा फोटो पण उपलब्ध आहे आपल्याकडे. आणि ते म्हणाले की हिंदू धर्मातल्या कुठल्याही जातीला वेद, उपनिषद, काय गायत्री मंत्र, सगळ्या प्रकारच्या हिंदू धर्मग्रंथांचा ॲक्सेस आहे आणि तो तुम्हाला अधिकार मी आज देतोय. हे स्वतः सावरकरांनी ती अशा प्रकारे ती बेडी तोडली होती वेदोक्ताची. आता नंतरची म्हणू की रोटीबंदी. सावरकरांनी तिथे अनेक मोठ्या प्रमाणामध्ये सहभोजनाचे कार्यक्रम आयोजित केलेले होते की ज्यामध्ये अगदी स्वतः म्हणजे बालगंधर्व, दीनानाथ मंगेशकर, लता मंगेशकर तेव्हा जे वडिलांच्या मांडीवर बसून म्हणजे 5 वर्षाच्या असताना त्यांनी ते त्या सहभोजनामध्ये त्यांनी भाग घेतलेला आहे. स्वतः लताजींनी आठवण सांगितलेली आहे. वि स खांडेकर अशा अनेक मोठ्या मोठ्या साहित्यिकांनी, व्यक्तींनी सुद्धा याच्यामध्ये भाग घेतलेला आहे. आणि savarkar ते सगळ्या सहभोजनामध्ये ज्यांनी इन्व्हॉल्व्ह होते सगळ्या लोकांचे ते दुसऱ्या दिवशी पेपरमध्ये नावं छापायचे, म्हणजे लपून छपून नाही करायचं, कारण लपून छपून करायला अनेक लोक तयार होत असतात. तुम्ही उघड करायला पाहिजे की जेणेकरून तुम्हाला समाजाने वाळीत टाकतोय ह्या भीतीला तुम्ही तोंड देणं आवश्यक आहे, कारण त्याशिवाय ही प्रथा किंवा ह्या गोष्टी नष्ट होणार नाहीत.
बरोबर.
म्हणून सावरकरांनी काही मोठ्या प्रमाणामध्ये सहभोजनाचे कार्यक्रम केले. त्यानंतर त्यांनी दुसरी केली बेटीबंदी. ज्यांना स्वतःच्या इच्छेने एका मुलाला आणि मुलीला इच्छेने इंटरकास्ट मॅरेज करायची असतील तर तुम्ही ती करू शकता. अर्थात ह्याच्यात तुम्ही जबरदस्ती कोणाला करू शकत नाही की तुम्ही इंटरकास्ट मॅरेज करायलाच पाहिजे वगैरे.
करायच पाहिजे.
त्या दोन व्यक्तींचं सगळ्या गोष्टी जुळून आल्या, एकमेकांना पसंत पडले. जुळून आल्या इन सेन्स की त्या प्रत्येकाच्या एक अपेक्षा असतात की बाबा शिक्षण असेल किंवा आरोग्य असेल किंवा अनेक गोष्टी तुमच्या तुम्हाला पटल्या एकमेकांना तर तुम्ही लग्न करू शकता.
बरोबर.
त्याच्यामध्ये मात्र तुम्ही वेगवेगळ्या जातीच्या आहेत म्हणून तुम्ही विरोध करता कामा नाहीये. फक्त ह्याला काय पण जबरदस्ती करणं काही शेवटी आयुष्याचा प्रश्न असतो, तिथे तुम्ही जबरदस्ती करू शकत नाही.
बरोबर.
तिसरी म्हणजे व्यवसाय बंदी. सावरकरांनी स्वतः पिंजाऱ्याचं काम केलेलं होतं, ढोर ओढण्याचं सावरकरांनी काम केलेलं होतं. आणि बहुजन समाजातल्या व्यक्तीला त्यांनी सावरकरांनी त्यांचं एक भजनी मंडळ स्थापन केलेलं होतं.
हम्म.
त्यांचं त्यांनी बँड सुरू केला, म्हणजे आपण लग्नात जो बँड बोलवतो ते त्यांनी बहुजन समाजातल्या व्यक्तीचा त्यांनी एक वेगळा बँड तयार केलेला होता. आणि त्या बँडला त्या काळी अगदी गुजरात MP पासून बोलावणी वगैरे यायची. कीर्तनकारांचा त्यांनी एक कीर्तनकारांचा एक ग्रुप तयार केला. सगळे कीर्तनकार हे बहुजन समाजामधले होते आणि त्या लोकांना सुद्धा त्यांनी मग मंदिरामध्ये त्यांना बोलावणी यायची, अनेक संस्थानाकडे त्यांना बोलावणी यायची, जेणेकरून सावरकरांनी त्यांना नवीन तुमच्या जातीच्या परंपरागत व्यवसायाच्या व्यतिरिक्त त्यांनी त्यांना व्यवसाय सुरू करून दिले.
हम्म.
त्या व्यवसाय सुरू करण्यासाठी सावरकरांनी त्यांना स्वतः बँकेमध्ये अधिकाऱ्याकडे शब्द टाकून त्यांना लोन मिळवून दिलेलं होतं. म्हणजे इथपर्यंत अगदी लहान लहान कामं सुद्धा सावरकरांनी याच्यासाठी केलेली होती. सावरकरांनी आपल्या ज्या हिंदू धर्मातल्या काही श्रद्धा आहेत त्या श्रद्धांचा उपयोग करून सावरकरांनी जातीपाती प्रथा नष्ट करणं, अस्पृश्यता निर्मूलन करणं ह्याचं पण काम केलं होतं. एक छोटं उदाहरण देतो, ते म्हणजे सावरकरांनी तिथे अखिल हिंदू महिलांचं हळदी कुंकू समारंभ केला होता.
ओके.
सावरकरांची पत्नी माई savarkar यांच्या अध्यक्षतेखाली savarkar तिथे सगळ्या हिंदू समाजात सगळ्या जातीतल्या महिलांनी हळदी कुंकू पहिल्यांदा आयोजित केलं. ऑफकोर्स पहिल्या वर्षी फक्त 5 बायका आलेल्या होत्या. ऍक्च्युली बायका भरपूर आल्या होत्या, 100-200 बायका आल्या होत्या, पण प्रत्यक्ष समारंभामध्ये फक्त 5 बायका सामील झालेल्या होत्या. बाकी सगळ्या बायका फक्त बघत होत्या की सावरकरांसारख्या इतक्या मोठ्या माणसाची बायको आज हे आयोजित करते तर काय आहे, या उत्सुकतेपोटी सगळ्या तिकडे बायका आल्या. आणि तिथे थोडक्यात असं एक त्यांचं ते एक रत्नागिरी हिंदू महासभेचे प्रतिवृत्त म्हणून एक छोटे 2 खंड आहेत त्या सावरकरांच्या काळातले, तर असं त्यांनी उल्लेख केलेले आहेत की पहिल्या वर्षी कुंकवाचे करंडे भरपूर होते, 25-30 कुंकवाचे करंडे होते आणि बायका फक्त 5 होत्या, म्हणजे कपाळा फक्त 5 होती आणि करंडे 25 होते. पण तरी सावरकरांनी चिकाटीने हा त्यांचा कार्यक्रम सुरू ठेवला आणि बरोबर 10-12 वर्षांनी तिकडे 500 ते 500 बायका झाल्या. आणि तेव्हा त्यांनी असा उल्लेख केलेला आहे की तेव्हा कुंकवाचे करंडे कमी पडले आणि कपाळं खूप झाली होती. म्हणजे तेव्हा अशी परिस्थिती आली होती की त्या सगळ्या बायका स्वतःहून सामील झाल्या. तर ह्या त्यांनी काय उपयोग, श्रद्धेचा उपयोग केला की कुठलीही स्त्री, सधवा स्त्री, तिचा पती हयात आहे, ती कधी कुंकवाला नाही म्हणणार नाही, हळदी कुंकवाला. तर ह्या श्रद्धेचा उपयोग करून मग सावरकरांनी अस्पृश्यता निर्मूलन केलं. कारण एखादी स्त्री दुसऱ्या स्त्रीला कुंकू लावताना स्पर्श करते की त्या निमित्ताने तुमच्यातली स्पर्शबंदीची बेडी तुटते, अस्पृश्यता निर्मूलन त्यातनं तुमचं होऊन जातं.
बरोबर.
असंच सावरकरांनी एक ठिकाणी हिंदू कॅफे, हिंदू उपहारगृह ज्याला आपण हल्ली कॅफे म्हणतो, ते सुरू केलेलं होतं. तिथे बहुजन समाजातील व्यक्ती तिथे स्वतः अन्न तयार करायची, चहा तयार, कॉफी तयार करायची आणि तीच सर्व पण करायची. आणि सावरकरांकडे जी व्यक्ती त्यांना भेटायला यायची, savarkar त्यांना अट घालायचे, मी तुम्हाला भेटीन पण पहिले शेजारच्या उपहारगृहात जा, तिथे तुम्ही तुमचं नाव लिहा आणि तिकडे त्या बहुजन समाजातल्या व्यक्तीच्या हातातलं तुम्ही चहा कॉफी तुम्ही प्या, काहीतरी खा आणि मग माझ्याकडे या. आणि मग त्या व्यक्तीला हे करावं लागायचं. हे तर काय व्हायचं की पुन्हा इथे रोटीबंदीची बेडी तोडली जायची. ती व्यक्ती दुसऱ्या त्या व्यक्तीकडनं चहा पाणी किंवा अन्न ग्रहण करायची आणि ते नाव savarkar ते पब्लिश करायचे त्याच्या वहीमध्ये. त्यात अगदी मोठ्या मोठ्या लोकांची त्यात सगळ्यांची नावं आपल्याला दिसून येतात की नचिकेतकरांपासून अनेक लोकांची नावं आपल्याला दिसतात. तर अशा प्रकारे म्हणजे ज्याला आपण म्हणतो की एखादी बाई कधी हळदी कुंकवाला आणि पुरुष कधी चहाला नाही म्हणत नाही, तर हा जो एक थोडासा आपला एक तो काही आपल्याकडे श्रद्धा जी आहे, या श्रद्धेचा उपयोग करून सावरकरांनी रोटीबंदी तोडणं, नंतर स्पर्शबंदी तोडणं अशी सावरकरांनी देखील कामं केलेली होती. इतकंच नाही तर शाळेमध्ये तिथे जातीनुसार वेगवेगळ्या मुलांना वेगवेगळं बसवलं जायचं, सवर्णांना वेगळं, बहुजनांना वेगळं.
बरोबर.
सावरकरांनी ब्रिटिशांच्या कमिशनरकडनं किंवा मॅजिस्ट्रेटकडनं त्यांनी ऑर्डर करायला लावली, सांगितली की सगळ्या मुलांना एकत्रच बसवायला पाहिजे. सुरुवातीला त्याला खूप विरोध झाला, अगदी म्हणजे काय काय ठिकाणी हाणामारी झाली, जाळपोळ वगैरे पण झाली थोडीशी, पण savarkar कशाला नमले नाहीत. आणि शेवटी मग 10-12 वर्षांनी कोर्ट कचेऱ्या करून, पोलीस त्यांचा पहारा बसवून, प्रोटेक्शन देऊन करून का होईना, पण नंतर 10-12 वर्षांनी नंतर savarkar त्याच्यामध्ये पण ते अगदी म्हणजे न्यायालयीन लढा पण जिंकले.
हम्म.
आणि नंतर मग तिथून पुढे रत्नागिरीच्या सगळ्या शाळांमध्ये सगळ्यांना सरमिसळ म्हणजे सगळ्या जातीतल्या मुलांना एकत्र बसवायची पद्धत तिकडे सुरू झाली. तर अशा प्रकारे सावरकरांनी या लेवलला सुद्धा म्हणजे अगदी मायक्रो लेवलला सुद्धा सावरकरांनी काम केलं त्याच्यामध्ये आहे.
काम केलेलं आहे.
तिकडे सगळ्यात तिकडे सगळ्यात मोठं सावरकरांचं कार्य आपल्याला माहिती आहे म्हणजे पतित पावन मंदिराचं स्थापना.
हम्म.
या मंदिरासाठी सगळं आर्थिक सहाय्य त्यांचे सहकारी सावरकरांचे होते, भागोजी शेटकीर यांनी केलेलं होतं. ते मोठे एक व्यावसायिक होते आणि ते सावरकरांच्या कार्याने प्रभावित झाले होते आणि सावरकरांच्या सांगण्यावरनं त्यांना हे पटलं आणि त्यांनी त्यांचं सगळं त्यांना फायनान्स केलं आणि मग सावरकरांनी ते मंदिर उभारलं. त्या मंदिरामध्ये असं होतं की त्या मंदिराच्या ट्रस्टवरती प्रत्येक जातीमधली एक व्यक्ती त्याच्या ट्रस्टवरती होती आणि त्या मंदिरामध्ये अगदी गाभाऱ्यापर्यंत कुठल्याही जातीच्या व्यक्तीला प्रवेश होता.
हम्म.
आता काहींचा आक्षेप असा असतो की सावरकरांनी बहुजनांसाठी वेगळं मंदिर स्थापन केलं. त्यांचं असं म्हणणं होतं की तुम्ही पारंपरिक मंदिरात तुम्हाला एंट्री नाही, तुमच्यासाठी वेगळं मंदिर बांधून देतो, ठीक आहे, तुम्ही दर्शन घ्या, असं विरोधकांचं म्हणणं असतं. ते अत्यंत चूक आहे.
हम्म.
सावरकरांचं याच्यावर म्हणणं असं होतं की पारंपरिक मंदिरामध्ये मी आधी खूप प्रयत्न केले, काही ठिकाणी मला यश मिळालं पण बऱ्याच ठिकाणी मला यश मिळालं नाही. इथे एकदा मी पतितपावन मंदिरामध्ये सगळी बहुजन सवर्ण सगळी लोक एकदा इकडे यायला लागली, एकत्र बसायला लागली की ती एकमेकांच्या बरोबर रुळतील, एकमेकांच्या बरोबर युज टू होतील, ती एकमेकांशी चर्चा विनोद करणं, गप्पा मारणं, बोलणं, बसणं, उठबस केली ते एकत्र त्यांनी केली की तिथे ती एकदा युज टू झाली की मला पारंपरिक मंदिरामध्ये त्यांना प्रवेश मिळवून देणं सुकर होईल.
हम्म. ओके.
आणि सावरकरांनी तेच केलं होतं. नंतर सावरकरांनी रत्नागिरी जिल्ह्यातली 500 पारंपरिक मंदिरं ही सगळ्या बहुजन समाजासाठी, सगळ्या हिंदू धर्मातल्या सगळ्या जातींसाठी सावरकरांनी खुली केलेली होती.
हम्म.
सावरकरांनी फक्त तिकडे एक प्रयोग केला की इथे लोक येऊन एकत्र जमली, बसायला लागली, युज टू झाली की इथे एक आपल्याला प्रवेश मिळवणं सोपं होईल का, तर ते होत होतं. म्हणून सावरकरांनी मग नंतर सगळी मंदिरं त्यांच्यासाठी खुली केली. त्यातलं मोठं उदाहरण ते म्हणजे आहे विठ्ठल मंदिर रत्नागिरीमधलं, की तिथे त्यांनी त्या सगळ्यांना अगदी गाभाऱ्यापर्यंत त्यांना प्रवेश मिळवून दिला. तर ते पतित पावन मंदिर इथे अनेक मोठे सावरकरांनी उपक्रम केले, सहभोजनाचे कार्यक्रम केले, महिलांचा हळदीकुंकाचे कार्यक्रम केले, अखिल हिंदू गणेशोत्सव त्यांनी साजरा केला, असे अनेक मोठे कार्यक्रम त्याच्या आवारात झालेले आहेत. अनेक मोठ्या मोठ्या व्यक्तींनी तिथे भेट दिलेली आहे. तर त्यामुळे सावरकरांच्या मागे ह्याच्यामध्ये एक बेसिक थॉट असा होता की आपल्या समाजात आपल्याच बंधूंना, धर्मबंधूंना, हिंदू बंधूंना आपलीच लोक त्यांना त्यांचे मानवतेचे अधिकार देत नाहीत, त्यांना त्यांचे नागरी अधिकार, त्यांचे न्याय अधिकार आपण त्यांना देत नाही होत, तर ते त्यांना मिळवून देण्यासाठी मी हे कार्य केलेलं आहे.
हम्म.
यात कुठेही सावरकरांना hindutva साठी, मुसलमानांच्या ख्रिश्चनांच्या विरुद्ध लढण्यासाठी आपल्याला संख्याबळ पाहिजे की आपल्याला फूट सोल्जर्स पाहिजेत म्हणून सावरकरांनी हे कार्य कधी केलेलं नव्हतं.
हम्म.
सावरकरांचं हे कार्य करण्यामागचा पूर्ण उद्देश हा पूर्णपणे मानवतावादी होता. सावरकरांचं एक पत्र आहे 1946 सालचं, त्यांचे एक सहकारी होते V. न. बर्वे नावाचे, ते म्हणाले की आता माझी प्रकृती खूप खालावलेली आहे, जर माझ्या अंगात ताकद असती प्रवास करायची तर मी पुन्हा भारतभर प्रवास करून ह्या अस्पृश्यतेच्या या रूढीवरती एक अखिल भारतीय चढाई केली असती. इतका हा प्रश्न मला हिंदू संघटनेपेक्षा मानवतेसाठी मला जास्त आवश्यक वाटतो. म्हणजे भारत स्वातंत्र्याच्या उंबरठ्यावर असताना सावरकरांना भारत स्वातंत्र्यापेक्षा आपल्या समाजातील व्यक्तींचं विषयी आपण सवर्ण लोक कसे चुकीचे वागतोय, अजूनही आपण अस्पृश्यता का पाळतोय, हा प्रश्न किंवा ही चुकीची प्रथा सावरकरांना जास्त बोचत होती.
हम्म.
त्यामुळे इथून आपल्याला दिसून येतं की सावरकरांचा ह्याच्या मागचा पूर्ण उद्देश हा मानवतेचा होता. कुठल्या प्रकारे हिंदू संघटनेसाठी सावरकरांनी कधी केले. सावरकरांचं एक वाक्य आहे की हिंदू संघटनेसाठी जरी समजा हे आवश्यक असतं किंवा नसतं तरी मी हे कार्य केलंच असतं. त्यामुळे हा आपल्या समाजाला दिलेला एक शाप आहे, तो शापाचा आपल्याला उशाप म्हणून savarkar नाटकाचं नाव दिलं होतं उशाप, संगीत उशाप, की आपला तो शाप आहे, आपल्याला कधी आपल्याला आता उशाप मिळवायचा आहे, तर त्यासाठी आपण सगळ्यांनी हे कार्य करणं आवश्यक आहे.
हम्म. हम्म. तर आपण आत्ता जी काही चर्चा गप्पा मारल्या त्यातून हेच कळतं की सावरकरांचे तेव्हा विचार, म्हणजे आपण आता 100 वर्षापूर्वीचे साधारण विचार बघतोय तरी त्या काळाच्या पुढे होते ते विचार. म्हणजे त्यांना कळत होतं की एक वेळ ब्रिटिशांवरून आपण विजय मिळवू शकतो, पण आज आपला समाज जो जखडला गेला या सगळ्या बेड्यांनी, त्यामुळे समाज म्हणजे आपल्या राष्ट्राची प्रगती थांबते, कुठेतरी खुंटते.
बरोबर.
तर ही जो या बेड्या जोपर्यंत आपण मुळापासून तोडत नाही तोपर्यंत आपलं राष्ट्र विकसित होणार नाही.
आणि फक्त विकासाकरता नाही तर त्यांना त्यांचे अधिकार, मानवाधिकार मिळवून देणं हे जास्त महत्वाचं आहे.
बरोबर, बरोबर,
नागरी न्याय आणि मानवाधिकार मिळवून देणं.
करेक्ट. तर या सगळ्याचा विचार करून सावरकरांनी त्यांचं कार्य केलेलं आहे. फक्त आपण इंग्रजांच्या विरुद्ध कार्य करायच्या ऐवजी ते करायचंच आहे, पण त्या बरोबरीने समाज सुधारणा किंवा समाज जागृत करणं हे पण इम्पॉर्टंट आहे, हे तेव्हा त्यांना कळलं होतं.
बरोबर बरोबर.
तर मित्रांनो, या एपिसोड पुरता आपण थांबतोय, पण पुढील एपिसोडमध्ये savarkar आणि subhashchandra bose कसे भेटले किंवा त्यांच्या भेटीतून पुढे काय घडलं आणि बऱ्याच गोष्टींवर आपण सरांबरोबर चर्चा आणि गप्पा मारणार आहोत. तर पुढचा एपिसोड नक्की बघा आणि हा एपिसोड कसा वाटलाय तो आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.
1937 साली म्हणजे सावरकरांची संपूर्ण सुटका झाली आणि नंतर जेव्हा savarkar रत्नागिरीतनं मुंबईला आले, त्या मुंबईला त्यांची नेताजी subhashchandra bose यांनी उघड भेट घेतली.
बरोबर.
आणि जो आपण त्याचा एक फोटो बघतो मी दोघांचा बसलेला असा, तो फोटो त्या भेटीच्या वेळेचा फोटो आहे, 37 सालच्या भेटीचा.
हम्म हम्म.
आणि त्या भेटीमध्ये subhashchandra बोसांनी सावरकरांना तुम्ही काँग्रेसमध्ये या असं त्यांनी त्यांना एक आमंत्रण दिलं होतं. सावरकरांनी त्याला विनम्रपूर्वपणे नकार दिला होता.